सत्तावीस वर्ष योजना बंद पडली होती. लोक म्हणायचे एकरूख योजना कधी होऊच शकत नाही, ही होण्याचं काही कारणच नाही. मला आज आनंदात सांगताना आनंद वाटतो की सचिन दादांच्या मेहनतीने आम्ही चारशे बारा कोटी रुपये या योजनेला सुप्रमाच्या माध्यमातून दिले आणि आज त्यामुळेच हे सगळं करनूर धरणात पाणी येत आहे, त्या पाण्यातनं आपल्यापर्यंत पाणी येत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं झालेली आपण बघितली. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात मंदिरांचा विकास असेल, धोत्री इथलं नाग नागनाथ मंदिर, बोरामणी इथलं ब्रह्मनाथ मंदिर, मैंदर्गीतलं वीरशैव शिवाचार्य श्री गुरु संस्थान, हिरेमठ नागरसूण येथील बमलिंगेश्वर मठ, किणी येथील वीरभद्रेश्वर मंदिर, दुधनी येथील मल्लिकार्जुन मठ आणि ज्याचं काम सुरू करण्याकरता भूमिपूजनाकरता मी स्वतः आलो होतो, ग्रामदैवत मल्लिकार्जुनांच्या मंदिराचा देखील आपण जीर्णोद्धार करतोय. मला सचिन दादांना एवढंच विचारायचं आहे, सगळं पहिल्याच पाच वर्षात करून टाकाल तर पुढे काय राहणार आहे, त्यामुळे पुढच्या करताही काही शिल्लक ठेवा. आता मी यादी वाचणं बंद करणार आहे, कारण अजून दोन मोठ्या मोठ्या याद्या माझ्याकडे आहेत, त्या आता दादा तुम्हीच वाचून टाकाल, मी काही त्या याद्या वाचत नाही. मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपलं सरकार हे काम करणारं सरकार आहे, आपलं सरकार विकास करणारं सरकार आहे आणि केलेली एक एक घोषणा पूर्ण करणारं आपलं सरकार आहे. आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना या ठिकाणी आम्ही मोफत वीज देणार. लोक म्हणाले की मागच्या काळामध्ये अशा प्रकारचे अनाउन्समेंट तर सुशील कुमार शिंदेंनी केली होती, पण नंतर विलासराव आले आणि त्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक होती, त्यामुळे कोणालाही अशी माफी मिळणार नाही. आठवतं ना दोन हजार चार साली? आपलं असं नाही आहे, ऍडव्हान्समध्ये काम आहे. आम्ही घोषणा केली आणि तुम्हाला तुमचे पैसे भरल्याची पावती शून्य शून्य शून्य, म्हणजे आता पावती कशी आली आहे, तुमच्याकडनं घेणं अठरा हजार रुपये, सरकारने तुमचं बिल भरलं अठरा हजार रुपये, तुमच्याकडनं घेणं शून्य शून्य शून्य. पुढच्या पाच वर्षाकरता आता तुमच्याकडनं विजेचं बिल हे घेतलं जाणार नाही, ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे. आणि त्याच्याही पलीकडे काय करतोय आपण, आता आपण सौर कृषी वाहिनीची कामं चालू केली, बारा हजार मेगावॅटची कामं सुरू झाली आहेत.
पुढच्या पंधरा महिन्यानंतर, पंधरा ते अठरा महिन्यानंतर आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास अखंडित वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. तीनशे पासष्ट दिवसही देणार आहोत. आणि यासोबत आपण आता सौर कृषी पंपाची योजना आणली. साडेसात एच पीचा पंप तुम्हाला पाहिजे असेल, काहीच करायचं कारण नाही, मागेल त्याला कृषी पंप ही योजना आहे. एकूण त्याचा जो खर्च आहे त्याच्या फक्त दहा टक्के पैसे शेतकऱ्यांनी भरायचे, नव्वद टक्के पैसे राज्य सरकार भरून तुमच्याकडे तो पंप लावून देईल. पुढचे पंचवीस वर्ष विजेचा एक रुपयाचा खर्च देखील तुम्हाला येणार नाही. आणि जर तुम्ही वापरल्यापेक्षा जास्त वीज तुम्ही तयार केली तर ती वीज आम्ही खरेदी देखील करू आणि त्याचे पैसे तुम्हाला वेगळे देऊ. आणि एवढंच नाही तर हा जो पंप आहे पाच वर्षापर्यंत याची सगळी गॅरंटी आमची आहे, याचा इन्शुरन्स आम्ही केलाय. पंप चोरीला गेला पैसे आम्ही भरू, तुटफूट झाली पैसे आम्ही भरू. त्यामुळे शेतकऱ्याने हा पंप लावायचा आणि पंचवीस वर्ष विजेचं बिल काय असतं हे विसरून जायचं, अशा प्रकारची योजना आता आपल्या सरकारने या ठिकाणी आणलेली आहे. शेतकऱ्यांकरता काम करणारं आपलं सरकार आहे. आज आपण एक रुपयात पीक विमा दिला, आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देण्याचं काम आपण केलं आहे. आपल्याला माहिती आहे, किसान सन्मान योजनेसोबत आपण नमो किसान सन्मान योजना चालू केली. बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी थेट देतो. एकीकडे शेतकऱ्यांकरता केलेल्या विविध योजना आहेत आणि दुसरीकडे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, आपल्याला भारत हा विकसित भारत तयार करायचा असेल तर आपल्याला आपल्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के हिस्सा असलेल्या ज्या महिला आहेत या महिलांना आपल्याला आर्थिक केंद्रस्थानी आणि सामाजिक केंद्रस्थानी आणावं लागेल, तरच भारत पुढे जाईल. आणि मग मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या, बेटी बचाव बेटी पढाव पासनं तर लखपती दिदीपर्यंतच्या योजना. मला सांगताना आनंद वाटतो, परवा आम्ही जळगावला लखपती दिदी संमेलन घेतलं, त्याच्यामध्ये अकरा लाख Maharashtra तल्या महिला अशा होत्या की ज्यांनी मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू केला आणि आता वर्षाला एक लाखाच्या वर त्या पैसा कमावतात. कोणी दोन लाख कमवतो, कोणी चार लाख कमवतो, कोणी आठ लाख कमवतो. एक महिला, मी तिच्याशी बोललो, ती म्हणाली, भाऊ दोन तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी मी घरगुती महिला होती. मोदीजींच्या दोन तीन योजनांचा फायदा घेऊन बचत गट तयार करून मी त्या ठिकाणी काम सुरू केलं. आता वर्षाला मी बारा लाख रुपये कमवते आणि जवळपास पंचवीस महिलांना मी काम देते. मी काम मागणारी होती, आता काम देणारी झाली. अशा प्रकारे अकरा लाख केले आहेत. पुढच्या काळामध्ये पंचवीस लाख करायचे आहेत. आणि मग हळूहळू आमच्या इथे बसलेल्या सगळ्या माझ्या महिलांना, माझ्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी करायचं आहे. एक करोड लखपती दिदी या Maharashtra मध्ये करण्याचा निर्धार आपण या ठिकाणी केलेला आहे. <clears throat> आपल्याला माहिती आहे, आपण लेक लाडकीसारखी योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत घरी जर मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, ती चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये ज्यांच्या घरी मुलगी जन्माला येईल त्या घराला देण्याचा निर्णय आपण केला आणि अनेक घरांमध्ये गेले एक वर्ष हे पैसे देणं आपण सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर आमच्या लाडक्या बहिणींकरता आम्ही एसटीच्या प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत दिली. आता महिलांना पन्नास टक्केच तिकीट लागतं. ज्यावेळी हा निर्णय घेतला, एसटी विभागाचे लोक सगळे आमच्याकडे आले आणि येऊन त्या ठिकाणी म्हणाले, साहेब अशा प्रकारचा निर्णय करू नका, आमची एसटी डबघाईला येईल. आम्ही सांगितलं निर्णय घ्यावा लागेल. एक महिन्यापूर्वी ते सगळे लोक आले, म्हणाले साहेब काय उत्तम निर्णय झाला. आम्ही म्हटलं अरे तुम्ही तर रडत होतात. म्हणाला नाही, इतक्या महिलांनी प्रवास चालू केला की आमची तोट्यात असलेली एसटी आता फायद्यामध्ये आली. ही ताकद आमच्या माता भगिनींची आहे. आता तर परिस्थिती अशी आहे, आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, तुम्ही तालुक्याला किंवा जिल्ह्याला गेले तर पान तंबाखू खर्रा काय काय व्यसन करता, तिकीटही दुप्पट लागतं, खिशातले पैसे खर्च करून येता. आम्ही गेलो अर्ध्या तिकिटात जाऊन पैसे वापस घेऊन येतो, त्यामुळे आता तुम्ही घरी बसा, आता आम्ही जातो. अशा प्रकारे आमच्या बहिणींनी सांगणं सुरू केलं आहे. बरोबर आहे ना बहिणींनो? आणि यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या अंतर्गत आपल्या बहिणींना पंधराशे रुपये महिना देणं आपण सुरू केलं. मी बघत होतो एकट्या या मतदारसंघामध्ये चौऱ्याण्णव हजार बहिणींच्या खात्यामध्ये पैसे चाललेले आहेत. चौऱ्याण्णव हजार बहिणींच्या खात्यात हे पैसे चालले आहेत. आणि बहिणींनो, आम्हाला माहिती आहे नोव्हेंबरमध्ये भाऊबीज आहे, पण त्यावेळी आचारसंहिता असेल म्हणून आम्ही ऍडव्हान्समध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला देऊन टाकतो आहोत. त्यामुळे नोव्हेंबरची भाऊबीज ही ऑक्टोबरमध्येच तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. पण सचिन दादा म्हणाले तेही खरं आहे, आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, पण काही तुमचे सावत्र भाऊ देखील फिरतायत, ही योजना बंद झाली पाहिजे असा प्रयत्न करतायत. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे मंत्री सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे नागपूरच्या उच्च न्यायालयात गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी केस टाकली की लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, अर्ध्या तिकिटाची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद केल्या पाहिजेत अशा प्रकारची केस त्यांनी टाकली. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ जोपर्यंत मुंबईत बसले आहेत तोपर्यंत या योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आज खरं म्हणजे आपल्या मुलींनाही उच्च शिक्षणाकरता मोफत ही सोय आपण उपलब्ध करून दिली. आता कुठल्याही मुलीला घरी पैसे नाही म्हणून त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेता येणार नाही अशी परिस्थिती असणार नाही. पूर्वीच्या काळी आपल्याला माहिती आहे, घरामध्ये दोन मुलं असले तर आई बाप सांगायचे पोराला शिकू द्या, तुला शिकवायला पैसे नाही आहे. पण आता आम्ही सांगितलं की पोरच्याकडे पैसे नसतील तर पोरीचे मामा मुंबईमध्ये बसले आहेत, ते पोरीचे पैसे पाठवतील, पण पोरींना शिकवलंच पाहिजे. आणि आज आपण लाखो रुपयाची फी ही त्या ठिकाणी भरतोय. मी खरं म्हणजे लांबलचक बोलणार नाही, पुढच्या कार्यक्रमाला Solapur ला जायचं आहे, पण एवढंच सांगतो, सचिन कल्याण शेट्टी नावाचा जो हिरा तुम्ही सगळ्यांनी आम्हाला दिलाय, एखादा आमदार कसा असावा असं जर मला कोणी उदाहरण विचारलं तर मी सांगेन सचिन कल्याण शेट्टी सारखा असावा. अशा प्रकारचा एक उत्तम आमदार तुम्ही दिल्यामुळेच ही सगळी कामं या ठिकाणी होत आहेत आणि भविष्यातही तुमच्या कल्याणाकरता तुमचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असू द्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.